आज बऱ्याच दिवसांनी लोणावळ्याला फिरायला जायचा योग जुळून आला. नमस्कार, suchikoo चॅनलमध्ये आपले एक वार स्वागत आहे. नेहमी आपण हॉटेलमध्ये जातो, पण आज तुम्हाला एक आगळ्या वेगळ्या रिसॉर्टची माहिती तुम्हाला देणार. हे एक बजेट फ्रेंडली रिसॉर्ट आहे. तर मग आपण आता रिसॉर्टची सफर करूया. या नावातच ब्रह्म आहे. एक 4 बेडेड रूम आहे. हा एक बेड आहे, दुसरा बेड इकडे आहे, दुसरा बेड इथे वर आहे आणि चौथा इकडे आहे. असं एकाच रूममध्ये 4 बेड त्यांनी छान प्रकारे ॲडजस्ट केलेले आहेत. प्रत्येक बेडला चार्जर, लाईट्सची सोय उपलब्ध आहे. वायफाय पण त्यांनी चांगला दिलेला आहे. AC आहे, त्याच्यामुळे वातावरण आतमध्ये एकदम थंड आहे. आणि इकडचं वातावरण, मुंबईत आम्ही आता उकाड्याने खूप हैराण झालेलो होतो, पण इकडे आम्ही आलो आणि हवेत एक प्रकारचा सुखद गारवा आम्हाला अनुभवायला मिळाला. आम्ही आलो आणि पावसाने हजेरी लावली, त्यामुळे एक थंड वातावरण आहे. 4 जणांसाठी 4 लॉकर्स दिलेले आहेत. सिटिंग अरेंजमेंट पण दिलेले आहे. आणि असं बघितलं की आपल्याला बाहेरचा व्ह्यू पण चांगला दिसतो. पाऊस आता थांबलेला आहे. इथे जवळच एकविरा देवीचं देऊळ आहे, तिथे आता आम्ही दर्शनाला जाणार आहोत. तर हा बाथरूम पण खूप मोठा आहे आणि एकदम क्लीन आहे. आम्हाला चावी आमच्या रूमच्या मला मिळालेली नाही, पण ती चावीसाठी पण इथे डिपॉझिट द्यावं लागतं. ते डिपॉझिट आता आम्ही भरून चावी घेणार आणि तरी पण आम्हाला परत. हे जरा एक वेगळीच सिस्टम आहे, आम्हाला ते जरा वेगळाच वाटतंय सगळं. ठीक आहे, आता आमची चावी घेऊन आलेली आहे. चावी दाखवा. आता आम्ही एकविरा आईचे दर्शन करायला जात आहोत. त्याचा एक सेपरेट ब्लॉग बनवणार आहोत, तो तुम्ही नक्की पहा. जेवण होईपर्यंत इंडोर गेम खेळलो.
आई बाबा, बाबांना माहिती सॉंग गेम ना, ते आईला शिकवतात, काहीतरी नवीन शिकवतात.
डिनर खूप छान होते. सुप्रभात. आम्ही आता नाश्ता करायला चाललेलो आहोत. नाश्ता करून आल्यावर आमचं पुढचं प्लॅनिंग ठरेल की कुठे फिरायला जायचं ते. माझे मिस्टर येतील आता. मला वाटतं ते आल्याशिवाय आम्हाला मिळणार नाही असं एकंदरीत अंदाज वाटतो. पण आता आम्ही सांगतो की ते आले नाही तरी आम्हाला द्या. बाकीची मंडळी आंब्रेला उघडते.
आमचा स्ट्रगल वेगळा चाललाय.
नको ग, ए तुम्हाला नाही जमणार त्याला.
अरे काय झालं उघड, तिथे उघडलं होतं. Chain with pedal. I thought it's for cycling, but no, it's fixed.
6.
आता सर्व्हिस करायला नाही बरोबर मार उलटी.
वा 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 वा, अरे वा.
आले आले, मार मार मार. हा, आई शाबास, आई शाबास. Surrender, surrender.
पुढील व्लॉग पुढील ठिकाणी.